yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात ईपीएफ 95 संघर्ष समितीची बैठक पार पडली. कामगारांना 7,500 रुपये निवृत्ती वेतन, महागाई भत्ता सह विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. केंद्र सरकारकडून बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्या असून अंमलबजावणीसाठी संघटनेकडून पाठपुरावा सुरू असल्याचे बैठकीत पदाधिकाऱ्यांनी सांगितले. ही बैठक सोमवार दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न झाली. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सोमवारी ईपीएफ 95 संघर्ष समितीची जिल्हास्तरीय बैठक दुपारी घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ईपीएफ 95 संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष अरविंद भारंबे हे होते, तर उपस्थितांना मार्गदर्शन करण्याकरिता संघटनेचे सचिव संजीव खडसे, उपसचिव HN Vyavahare, Santosh Patil, Supdu Sapkale यांची उपस्थिती होती. दुपारी 1 वाजता या बैठकीला सुरुवात झाली होती. या बैठकीमध्ये सेवानिवृत्त सभासदांची किमान 7,500 रुपये सेवानिवृत्ती वेतनासह त्यांना अन्य सुविधा, यामध्ये महागाई भत्ता, आरोग्यविषयक सुविधा मिळाव्यात अशी मागणी आहे. दरम्यान या मागणीसंदर्भात केंद्र सरकारकडून सकारात्मक निर्णय झालेला आहे, मात्र आता अंमलबजावणी बाकी आहे. तेव्हा अंमलबजावणीकरिता राष्ट्रीय संघर्ष समितीकडून पाठपुरावा केला जाणार असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमाची प्रस्तावना सुरेश चौधरी यांनी केली, तर सूत्रसंचालन सूर्यभान बडगुजर यांनी, उपस्थितांचे आभार रामकृष्ण खेवलकर यांनी मानले. या कार्यक्रमाचे आयोजन व यशस्वीतेकरिता रामभाऊ सोनवणे, प्रमोद बडगुजर, सुरेश निंबाळकर, भिकन रावते, जगन्नाथ महाजन यांनी परिश्रम घेतले.
मथुराचे खासदार हेमामालिनी यांच्या सहकार्यातून दोन वेळा मोदी साहेबांची या 2 वर्षात भेट घेतलेली आहे. 10 ते 12 मिनिटं मोदी साहेबांशी चर्चा झालेली आहे. मोदी साहेबांनी 2 वर्षापासून हो सांगितलेलं आहे, परंतु काम आता मागच्या 7 डिसेंबरपासून सुरुवात झालेलं आहे आणि आशा आहे की हे आपल्याला आपल्या पदरात या 1-1.5-2 महिन्यामध्ये काही ना काही पडणार आहे. अहो, चिखलात फसलेली गाय होती, ती गाय पण बाहेर बरोबर निघाली पाहिजे आणि लोकांच्या पथ्यावर काहीतरी पडलं पाहिजे, असा उद्देश आज राऊत साहेबांनी, राजाराव सिंग साहेबांनी आणि पांडू पाटील साहेबांनी साध्य केला. आणि तो साध्य केला म्हणजे त्यांचा स्वतःचा रस. वास्तविक राऊत साहेबांना 1 लाख रुपये पेन्शन आहे, त्यांना आपल्या पेन्शनची पाहण्याची आवश्यकता नव्हती, परंतु त्यांनी राजाराव सिंग साहेबांनी आणि पांडू पाटलांनी अभ्यास केला की लोकांना 1000 रुपये मिळतात, 1200 मिळतात आणि या लोकांचं 1200 रुपयामध्ये, 1000 रुपयामध्ये कसा संसार चालेल? आणि त्या माध्यमातून ही क्रांती झाली आणि ती क्रांती आपल्या सर्वांच्या पथ्यावर लवकरात लवकर पडणार आहे. सांगायचं तात्पर्य असं, दिल दिया है प्यार भी दे दे, जैसे कि मोदी जी ने राउत साहब को वचन दिया है, इसलिए जल्द ही पेन्शन बढ़ाए.
ये सब झूठ बात है।
जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय संघर्ष समितीचा विजय असो! राष्ट्रीय संघर्ष समितीचा विजय असो! कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? नारी शक्तीचा विजय असो! राऊत साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. राजा सिंह आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. पांडुरंगजी पाटील आगे बढ़ो!
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.